दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
शिक्षक श्रीकांत बिडवे यांनी संगमनेर तालुक्याच्या धांदरफळ खुर्द येथील गोडसेवाडीत सलग सात वर्ष सेवा केली आहे. त्यांच्या उल्लेखनीय कार्याबद्दल त्यांचा निरोप समारंभ आणि नवीन आलेले आदिनाथ गडगे या शिक्षकाचा स्वागत सोहळा गोडसेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं केला गेला. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शरद म्हस्कुले यांच्या अध्यक्षतेखाली या कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं. यावेळी उपसरपंच संदीप ठोंबरे, ज्येष्ठ कार्यकर्ते मुरलीधर खताळ, सामाजिक कार्यकर्ते दत्तू कोकणे, ग्रामपंचायत सदस्य संगीता गोडसे, बाळू म्हस्कुले, माजी सरपंच सुरेखाताई शिरतार, ग्रामपंचायत अधिकारी राजेश गुंजाळ, भाऊसाहेब गुंजाळ, संपत गोडसे, रोहिदास शिरतार, अरुण शिरतार, दिलीप शिरतार, सोमनाथ शिरतार, भाऊराव शिरतार, अंगणवाडी सेविका रेखा गफले, योगेश खताळ, विशाल कोकणे यांसह ग्रामस्थांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. पुष्पवृष्टी करत या दोनही शिक्षकांना सुरुवातीला व्यासपीठावर आणलं गेलं, तर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते त्यांचा यथोचित सन्मान केला गेला. विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती देऊन शिक्षक श्रीकांत बिडवे यांचा माजी विद्यार्थ्यांच्या हस्ते सत्कार केला गेला. मुरलीधर खताळ, दत्तू कोकणे, राजेश गुंजाळ, नितीन कोकणे यांनी एक आदर्श शिक्षक कसा असावा हे बिडवे यांनी आपल्या कार्यातून दाखवून दिलंय असं म्हटलंय. शैक्षणिक क्षेत्रामध्ये आलेल्या अडचणी त्यांनी सक्षमपणे सोडवल्या, तर मध्यंतरी धांदरफळ खुर्द शाळेला अडचणीच्या काळामध्ये वेळोवेळी केलेली मदत ही आयुष्यभर लक्षात राहील. बिडवे सरांच्या पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देत भावूक वातावरणात विद्यार्थ्यांसह या सर्वांनीच आपल्या भावना व्यक्त केल्यात. तर शिक्षक बिडवे यांनी सर्व गावकऱ्यांचे आभार मानलेत.
बिडवे सरांनी आपल्याला नेहमी शिकवताना मार्गदर्शन केले, शिस्त लावली आणि मायेने शिकवलं. त्यांचं ते प्रेमळ आणि सोपं शिकवण्याचं तंत्र आम्हाला नेहमीच आठवत राहील. सरांचा हा निरोप आम्हाला दुःख वाटत असला तरी मार्ग ते मार्गदर्शन आम्हाला कायमच उपयोग पडणार आहे. त्याचबरोबर गडगे सर आपल्यात आले आहे, त्यांचं आपल्याकडून मनपूर्वक स्वागत. आम्ही खात्री बाळगतो की सर आपल्याला उत्तम मार्गदर्शन करतील आणि आपल्या शाळेची प्रगती अधिक वेगाने होईल.
बिडवे सर पुढच्या शाळेत जाणार आहे. आता त्यांनी आम्हाला खूप शिकवले आणि अक्षर अक्षर त्यांनी त्याचा अर्थ सांगितला. आता ते चालले आहे, रडू पण येत आहे आणि आता त्यांनीच आम्हाला भेटायला यावे.
ते आता आम्हाला सोडून चालले आहे. ते त्यांनी शाळेची रंगरंगोटी केली, शिकवले, अक्षर आणि अक्षराचा अर्थ सांगितला, पण तो सर्व विद्यार्थ्यांना कळाला. ज्या विद्यार्थ्यांना वाचता येत नव्हते त्यांना वाचायला शिकवले, ज्या विद्यार्थ्यांना लिहिता येत नव्हते त्यांना लिहायला शिकवले. असे आमचे बिडवे सर यांनी सगळ्या सगळ्यांना शिकवले. मुलं त्यांना म्हणले सर गोष्ट सांगा, तर ते त्यांना संतांच्या गोष्टी सांगत असे, पण त्यांनी वारकरी संप्रदाय संप्रदाय सर्व विद्यार्थ्यांच्या मनी रुजवला.
आपले बदली झालेले माननीय बिडवे सर त्यांच्या पुढील वाटचालीची हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे नवीन आलेले गड गडगे सर यांनी अतिशय आता हा कार्यक्रम पाहून इथून गोडसेवाडीची प्रगती कशी होईल याप्रमाणे काम करावं, त्यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो.
विद्यार्थ्यांपुरतंच बिडवे सर मर्यादित न राहता जे काय आपले पालकवर्ग होते, ग्रामस्थ होते, त्यांनीही बिडवे सरांचं बिडवे सरांबद्दल अतिशय चांगलं व्यक्तिमत्व कसं असतं याची माहिती सर्वांना दिलेली आहे. आज मेन कार्यक्रम म्हणजे बिडवे सरांचा निरोप समारंभ हा आहे, कारण मी यापुढे या शाळेत आहेच आहे, पण बिडवे सर आपल्याला या ठिकाणी ठराविक काही कार्यक्रमानिमित्तच येणं जाणं राहील, त्यांचं दररोज येणं जाणं राहणार नाही. मी सर्वांचं आपल्या शाळेच्या वतीने स्वागत करतो.
दुःखही होते एवढं सोडून जाताना त्यांचं या अंतःकरण भरून आलंय. त्यांना सुद्धा काय वाटत असेल इथून हे सगळं एवढं तयार करून जाताना. सात वर्षापूर्वी इथं काहीच नव्हतं, फक्त वर्ग होती. आता एवढी रंगरंगोटी केली, ग्रामपंचायतमधून कामं करून घेतली, विद्यार्थीच त्यांनी घडवले नाही तर आम्हा सर्वांना सुद्धा घडवलं. जाता येता थांबून विचारपूस करून सगळी सगळं शिस्तबद्ध, सगळ्या मुलांना शिस्त लावली. अजून राहणीमान, अजून वारकरी संप्रदायाचं ज्ञान, अजून या व्यसनमुक्ती केली. शाळेच्या व्यतिरिक्त सुद्धा त्यांनी भरपूर कामं केली. ते मुलांना शिस्त लावली, बाहेरच्या मुलांना सुद्धा, मोठ्या मुलांना सुद्धा. त्याच्यानंतर नवीन आलेले आदिनाथ गडगे सर यांचंही अभिनंदन.
त्यांनी आपल्या गावासाठी एवढं मोठं काम करून ठेवलं, म्हणजे माझ्या मते तर एक सांगू इच्छितो, आगळे सरांनंतर जे वाडी घडवली असेल ती बिडवे गुरुजींनी घडवलेली आहे. म्हणजे जे आगळे सरांनी परंपरा चालू केली ती गोडशेवाडीमध्ये, मला आठवतंय मी ह्या शाळेत शिकलेलो आहे. म्हणजे आगळे गुरुजींचं पण त्यांनी खूप मोठं त्यांनी या ठिकाणी काम केलं होतं आणि त्याच्यानंतर जो वारसा पुढे चालू ठेवला तो गुरुजींनी तो चालू ठेवलाय.
गोडसेवाडीतील कर्तव्यपूर्तीच्या सोहळ्यासाठी त्यांना निरोप देण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. आजच्या या अतिशय भावूक अशा कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय खताळनाना, त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते दत्तूभाऊ कोकणे, तसेच तीन महिन्यांचा आदरणीय बिडवे सरांचा आणि माझा सहवास या गावातील प्रशासकीय कामकाजाच्या निमित्ताने आला आणि पहिल्या दिवसापासून शाळेच्या पायाभूत सुविधांच्या विकासाच्या बाबत, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीच्या बाबत अतिशय आग्रही, अतिशय तळमळीने आपली भूमिका मांडणारे गोडसेवाडीचे ग्रामस्थ ग्रामसभेला येऊ अगर न येऊ, गडगे सर हजर राहून गोडसेवाडीसाठी काय पायाभूत सुविधा पाहिजे, शाळेच्याही व्यतिरिक्त पुढे जाऊन आणखी काय सुविधा पाहिजे यासाठी अतिशय तळमळीने त्या ठिकाणी ते भावना व्यक्त करायचे.
शाळेचं ग्राउंड असेल, सी एस आर फंडातून तयार केलेलं कंपाऊंड असेल, झाडं झुडं असेल, स्टेज असेल, या सर्व गोष्टीचा कायापालट हा या ठिकाणी आदरणीय बिडवे गुरुजींनी केला. वास्तविक पाहता बिडवे गुरुजींचं या ठिकाणी मेनगाव आणि मुक्काम पोस्ट आपल्याच गावचं रहिवासी या ठिकाणी मूळ गाव असल्यानं धांदरफळ खुर्द सारख्या गावातच काम करणं अतिशय जिकरीचं असतं. कोणताही काम असू द्या, सरकारी कर्मचारी असू द्या किंवा कोणता हे असू द्या, त्याला स्वतःला त्याला स्वतःच्या गावात काम करायचं जर म्हटलं तर अनेक अडचणी येत असतात. परंतु ह्या अडचणी या ठिकाणी बिडवे गुरुजींनी त्यांच्या माध्यमातून कधी येऊन दिल्या नाही. अतिशय सुस्वभावी असणारे या ठिकाणी बिडवे गुरुजी आणि बिडवे गुरुजींनी मला वाटतं आता आपल्या बऱ्याच जणांना या ठिकाणी सप्त्याच्या टायमिंगला बिडवे गुरुजींची उणीव निश्चित भासत. सात आठ वर्ष सप्त्याचं संपूर्ण नियोजनामध्ये या सूत्रसंचालनामध्ये या ठिकाणी आता आदरणीय बिडवे गुरुजी यांचा मोलाचा सहभाग असायचा. बिडवे गुरुजींच्या बाबतीत सांगायचं ठरलं तर शिस्तीचे अतिशय कडक, तितकेच प्रेमळ, कोणत्याही गोष्टीचं भान त्यांनी कधी म्हणजे बुवा असं भीट ठेवली नाही.
फक्त माझ्यातून काही आता तीन वर्षामध्ये किंवा चार वर्षात मी इथं आले आणि तुमच्यासोबत मी जी सर्व्हिस केली किंवा मी तिकडे अंगणवाडी त्यांच्या म्हणजे ते इतके स्वच्छते बाबतीत इतके छान होते की मी जरी काही कचरा उचलला नाही तरी ते त्यांच्या मुलांना सांगून म्हणायचे का मॅडम एकटेच आहे, माझ्या मदतनीस नव्हत्या त्यावेळेस, का तुम्ही उचला, त्यांनाही मदत करा.
त्यांच्या सेवेमुळे, त्यांच्या सहकार्यामुळे मी आज ही सेवा इथपर्यंत करू शकलो. भांगरे सरांची बदली झाल्यानंतर एक वर्ष दीड वर्ष मी रिकामा एकटाच काम करायचो. त्यानंतर मला आलेले आणि मला अतिशय खंबीर साथ देणारे माझे सहकारी असणारे चौधरी सर. चौधरी सर ज्यावेळेस तिथं शाळा बघायला आले त्यावेळेस कोरोनाचा काळ चालू होता. सर चौकशी करून गेले आणि सर चौकशी करून गेल्यानंतर जेव्हा ते बाहेर पडले त्यावेळेस नकळत माझ्या म्हणजे लक्षात आलं की तीन शाळा आहेत, तीन शाळेपैकी हीच व्यक्ती या शाळेला योग्य आहे. कारण मी जेव्हा काही काम करत असतो त्यावेळेस माझं एक काम कामाची पद्धत अशी होती की काम करत असताना एक धडा शिकवायचा राहिला तरी चालेल, एक धडा शिकवायचा राहिला तरी चालेल, कारण तो धडा सामाजिक जीवनातून मुलं शिकतील, परंतु सुसंस्काराचा धडा हा मला वाटतं की या ठिकाणी आपल्याला मुलांना दिला पाहिजे. तो वाचून मिळणार नाही, तो आपल्या प्रत्यक्ष कृतीतून दिला पाहिजे. म्हणून ते काम करण्यासाठी मी प्रथमतः धाजावायचं. भांगरे सर असताना भांगरे सरांची शारीरिक परिस्थिती थोडीशी कमकुवत असायची, परंतु त्यांना धीर देणं फार मोठं काम होतं आणि ते धीर देण्याचं काम या ठिकाणी आम्ही जेव्हा ग्रामस्थांना विनंती केली की तो माणूस खूप कामाचा आहे, वय जरी झालं असेल तरी काम करतात, विद्यार्थ्यांना शिकवतात. मी जास्त बडबड करतो, कदाचित माझं काम होणार नाही, परंतु ते काम जास्त करतात. मी बाकीचे काम करतो, पण त्यांना त्रास देऊ नका शारीरिक स्थितीमुळे.
शेवटी अत्यंत भावूक वातावरणात बिडवे यांना प्रवेशद्वारापर्यंत आणत शालेय आवारातून निरोप दिला गेला. तर यावेळी सर्वांनाच आपले अश्रू अनावर झाले. निरोप समारंभाच्या निमित्तानं शाळेतील सर्व छत्तीस विद्यार्थ्यांना बिडवे सरांनी उत्तम क्वालिटीचे जेवणाचे डबे भेट दिलेत. कार्यक्रम यशस्वीतेसाठी चौधरी सर यांच्या मार्गदर्शनाखाली शाळा व्यवस्थापन समितीनं विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सोमनाथ मदने यांनी केलं. Somnath Madane, C news Marathi, Sangamner. आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंट जवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.